ज्यांच्याकडे महसुली, शैक्षणिक किंवा इतर ज्या नोंदी, निजामकालीन नोंदी ज्या असतील त्यांना कुणबी दाखले दिले जातील. त्याचे पडताळणी आहे, हे देखील करण्यासाठी एक निवृत्त न्यायाधीश साहेबांची एक कमिटी देखील आज गठीत केली. त्याच्यामध्ये पाच सदस्यांची कमिटी आहे. हैदराबाद या तिथल्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधतील. मी देखील त्या मुख्यमंत्र्यांशी देखील वैयक्तिक संबंध संपर्क साधेन. मनोज जरांगे पाटील यांनी जालना येथे उपोषण आंदोलन सुरू केल्यानंतर त्यांच्या उपोषणाची, आंदोलनाची दखल घेऊन किंबहुना त्यांची जी मागणी होती की जे महसुली किंबहुना इतर ज्या काही नोंदी, निजामकालीन नोंदी ज्या आहेत त्या नोंदी, जुन्या नोंदी ज्यांच्याकडे असतील त्यांना कुणबी दाखला दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्यांची होती. त्याप्रमाणे आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एक आम्ही निर्णय घेतला की ज्यांच्याकडे महसुली, शैक्षणिक किंवा इतर ज्या नोंदी, निजामकालीन नोंदी ज्या असतील त्यांना कुणबी दाखले दिले जातील आणि त्यासाठी जी कार्यपद्धती आहे किंबहुना त्याचे पडताळणी आहे, हे देखील करण्यासाठी एक निवृत्त न्यायाधीश साहेबांची एक कमिटी देखील आज गठीत केली. त्याच्यामध्ये पाच सदस्यांची कमिटी आहे. निवृत्ती न्यायाधीश संदीप शिंदे आणि इतर आपले अधिकारी अशी पाच लोकांची समिती गठीत केलेली आहे. आणि एकंदरीत जे काही ज्या काही नोंदी पूर्वीच्या महसुली, शैक्षणिक इतर नोंदी ज्या निजाम का कालीन आहेत याची तपासणी करणं, पडताळणी करणं आणि त्याचा एक एस ओ पी तयार करणं यासाठी ही कमिटी काम करेल. आणि या कमिटीला पूर्वी जी आपली एक समिती सचिव महसूल यांची समिती मदत करेल आणि ही निवृत्त न्यायाधीशांची समिती जी आहे एक महिन्यामध्ये सरकारला रिपोर्ट देखील करेल, अहवाल सादर करेल आणि जेणेकरून ज्या ज्यांच्याकडे नोंदी जुन्या आहेत त्यांना कुणबी दाखले मिळतील, त्यांचा फायदा होईल. आणि त्यासाठी आपले अधिकारी जे आहेत किंवा ही समिती जी आहे ही संबंधित विभाग म्हणजे हैदराबाद या तिथल्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधतील. मी देखील त्या मुख्यमंत्र्यांशी देखील वैयक्तिक संबंध संपर्क साधेन आणि अशा प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत, त्रुटी आहेत त्या दूर करण्याचं काम ही निवृत्त न्यायाधीशांची समिती काम करेल. अशा प्रकारचे दोन निर्णय आपण केलेत. आज जी आर देखील त्याचा काढला जाईल. ज्यांच्याकडे जुन्या नोंदी आहेत निजामकालीन त्यांना कुणबी दाखले देण्याचा जी आर देखील काढला जाईल आणि ही निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे ती देखील या ठिकाणी गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझं एवढीच विनंती आहे मनोज जरांगे पाटील यांना की ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भावना मनामध्ये ठेवून गेले अनेक वर्ष या ठिकाणी त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. मी देखील त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधलेला आहे आणि आता देखील मी काल परवा देखील त्यांच्याशी बोललो, त्याच्या गेल्या आठवड्यामध्ये देखील बोललो की यामध्ये आपण मार्ग काढूया. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. सरकार या बाबतीमध्ये पूर्ण सकारात्मक आहे. म्हणून तर जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील आपण कायदा करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. ते हायकोर्टामध्ये बारा तेरा टक्के कायम राखलं गेलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी ते आरक्षण रद्द झालं आणि म्हणून त्यावर देखील आपण काम करतोय. आज एवढंच मी आपल्याला सांगेन की जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं रद्द झालेला रद्द झालेलं आहे ते पुन्हा मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं ही सरकारची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि मी यापूर्वी देखील भूमिका माझी स्पष्ट केलेली आहे की त्यासाठी जे सुप्रीम कोर्टाने काही त्रुटी त्या ठिकाणी आपल्या निर्णयामध्ये दाखवलेल्या आहेत, ज्या काही म्हणजे मराठा समाज मागास, सामाजिक आर्थिक मागास हे आपल्याला ज्या पद्धतीने प्रेझेंट करायला पाहिजे होतं त्यावेळेस त्यावेळेस दुर् दुर्दैवाने तशा प्रकारचं काम झालं नाही आणि त्यामुळे मी आता त्या कुणावर टीका करू इच्छित नाही, परंतु आज जे कोणी टीका करतायत त्यांच्या काळामध्येच हे आरक्षण मराठा समाजाचं रद्द झालेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून मी टीका न करता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका स्पष्टपणे आमच्या सरकारची आहे आणि त्यामुळे त्यासाठी जे जे काही जी काही प्रक्रिया करायची आहे कायदेशीर न्यायालयीन न्यायालयीन लेकिन टास्क फोर्स आपण केला आहे. हरीश साळवे साहेबांसारखे तज्ज्ञ वकील आहेत, अनेक वकील त्या टास्क फोर्समध्ये आहेत. त्याचबरोबर जो डेडिकेटेड आयोग आहे, तो देखील यावर काम करतोय. आणखी जे जे काही करायचं आहे ते पूर्णपणे शासनाच्या माध्यमातून केलं जाईल. त्यासाठी आमच्या बैठका झालेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत. संबंधित जे जे कोणी यामध्ये आवश्यक मदत करू शकतात त्यांची देखील मदत आम्ही घेतोय आणि टिकणारं मराठा आरक्षण देईपर्यंत आमचं सरकार स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आहे माझा. आणि या संपूर्ण जी काही दुर्घटना झाली जालन्याची, लाठीचार्ज झाला, त्या संदर्भात देखील त्याच दिवशी आम्ही संबंधित एस पी पोलीस अधीक्षक यांना जिल्ह्याच्या बाहेर त्यांची बदली केली, त्या नाही सक्तीच्या रजेवर पाठवलं. त्याचबरोबर ॲडिशनल एस पी जिल्ह्याच्या बाहेर, संबंधित डी वाय एस पी जिल्ह्याच्या बाहेर त्यांना पाठवलं. विभागीय पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी त्यांना त्यांचं निलंबन केलं आणि पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. घटनेची झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्यासाठी आपले लॉ अँड ऑर्डरचे ॲडिशनल डी जी सक्सेना स्वतः त्या भागामध्ये उपस्थित राहून माहिती घेत आहेत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे त्याबद्दल मी खंत व्यक्त केली आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील त्या घटनेच्या बाबतीत जाहीरपणे क्षमा मागितलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना, त्यांचा सन्मान, त्यांचा आदर राखणं हे आमचं काम आहे. कारण यामध्ये मी एवढंच सांगेन की मराठा समाजाच्या लाखा लाखांचे मोर्चे निघाले, परंतु कुठेही कधी गालबोट लागलं नाही. आता या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या आडून कोणी राजकारण करू नये. मराठा समाज आपला एक मोठा समाज आहे आणि त्याला आरक्षण देण्यासाठी सर्व जे काही विरोधी पक्ष आहेत, सत्ताधारी मंडळी आहेत, या सगळ्यांनी एकत्र येऊन या मराठा समाजाचं आरक्षण जे रद्द झालेलं आहे ते देण्यासाठी सहकार्य नक्की करावं, एवढीच माझी विनंती आणि आवाहन आहे.